सावित्री तू होतीस म्हणूनच, सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीची चूल आणि मूल ही चौकट मोडली. सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीची चूल आणि मूल ही चौकट मोडली. सावित्री तू होतीस म्हणूनच प्रथांची ही प्रेत तू जमिनीत गाडलीस. सावित्री तू होतीस म्हणून, सावित्री तू होतीस म्हणूनच स्त्रीनं प्रत्येक लढाई आजपर्यंत जिंकली. आणि सावित्री तू होतीस म्हणून शिक्षणाची दारं खुली झाली आणि आज दगडांची ही फुलं झाली, आणि आज दगडांची ही फुलं झाली. आपल्याकडे शिक्षण नसतं तर कुणी विचारलं नसतं आपल्याला. सांगा ना मला, हा स्वाभिमान कुठून आला, हे आत्मभान कुठून आलं? दगडच होतो की आपण. सावित्री तू होतीस म्हणूनच शिक्षणाची दारं खुली झाली आणि दगडांची ही फुलं झाली. सावित्री किती आणि काय ती रूप वर्णावी तुझी, सावित्री किती आणि काय ती रूप वर्णावी तुझी, तू असशी अनंतात पण हृदयांतरी प्रतिमा तुझी. सावित्री तू दिसतेस मला, सावित्री तू दिसतेस मला माझ्या मनाच्या नभात. सावित्री तू भासतेस मला एक मंगल प्रभात. सावित्री तूच दामिनी, तूच दामिनी, तूच स्वामिनी, तूच कांतान, तूच मानिनी, माऊली तूच पण कधी वाघिणी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी. स्वातंत्र्यवादिनी सगळ्याच अनुषंगाने, सगळ्याच आपण जर विचार केला तर बाबतीत स्वतंत्र केलं तिने आणि आपल्याला शिक्षण. सावित्रीबाईंनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये जर पहिली शाळा काढली नसती पुण्यातल्या भिडेवाड्यात, तर आपण अजूनही अजूनही स्वाभिमान आणि आत्मभानापासून अनेक मैलोमैल दूर राहिलो असतो. शिक्षणाने काय बदल होतो आपल्यात? काय होतं? शिक्षण घेताय, शिक्षणामुळे आपल्यात काय बदल होतो किंवा झालाय? हा एकपात्री प्रयोग नाहीये, मी एकटी बोलणार नाही. एक तर तुम्ही माईक पण दिलेला नाहीये मला, हा मी एकटी बोलणार नाहीये. शिक्षणामुळे माणसात काय बदल होतो किंवा तुमच्यात काय बदल झाला? सगळ्या जणी साक्षर आहात,
आत्मविश्वास वाढतो.
गुड. मला हे अपेक्षित आहे. आपण हितगुज साधूया, मी फक्त एकटी नाही बोलणार. हा, तर हा एकपात्री प्रयोग असतो तेव्हा मी एकटीच बोलते, तो प्रयोग आहे. हा हा प्रयोग दोन्ही बाजूने पाहिजे मला. ओके, तर आपला आत्मविश्वास वाढतो. आणखी
आपल्याला लिहिता वाचता येतं.
आणखी बरोबर सांगताय,
आपल्याला हिशोब जमतो.
बरोबर.
भाषा समृद्ध होते. भाषा समृद्ध होते.
हा, भाषा शब्दसंग्रह वाढतो, भाषा समृद्ध होते, कुठे कधी कसं बोलावं हे कळत जातं,
धीटपणा येतो.
आत्मविश्वास, धीटपणा येतो. अन्याय झाल्यावर
बोलता येतं.
त्यांच्या विरुद्ध लढू शकतो.
हो, प्रश्न विचारायला आपण प्रश्न विचारण्याची जी धमक आहे ना ती शिक्षणातून आपल्यामध्ये येते. हे असं का, माझ्याच बाबतीत का, मला हे का सारखं मला ही गोष्ट फेस करावी लागते किंवा माझ्यावर हा अन्याय होतोय. आपण काय करतो, ठामपणे प्रश्न विचारायला शिकतो, कारण शिक्षणाने आपला मेंदू जागृत केलाय ना.
परिकल्पना
आणि मग एवढं मोठं कुभांड होतं या व्यवस्थेत, आपल्याला अनेक वर्ष युगानुयुग शिक्षणापर्यंत पोहोचूच दिलं नव्हतं. काय कुभांड होतं, त्यांना भीती वाटत होती. बाईच्या प्रतिभेची नेहमीच पुरुषांना इथे भीती वाटलेली आहे. हे वाक्य मी खूप जबाबदारीने बोलते. बाईच्या प्रतिभेची, बाईच्या कर्तृत्वाची इथल्या पुरुष प्रधान संस्कृतीला आणि व्यवस्थेला नेहमीच भीती वाटलेली आहे. आजही बोलणारी बाई पुरुषांना आवडत नाही. ऑब्जेक्शन असेल इथं दोनच पुरुष आहे मायनॉरिटी, त्यांनी ऑब्जेक्शन घ्यावं. आजही बोलणारी बाई इथल्या व्यवस्थेला आवडत नाही. आणि बाप रे, जर तिने शिक्षण घेतलं असतं मग मग काय, बायका ह्या अंधश्रद्धेला खूप लवकर बळी पडतात. मग काय अभय उठवली होती सुरुवातीला की बाई शिकली तर तिचा नवरा जेवेल ना तेव्हा त्याच्या ताटात आळ्या वळवळतील किंवा ही पृथ्वी बुडेल, पृथ्वीचा नाश होईल, दैवी प्रकोप होईल, हं महाप्रलय येईल. कसलं काय हो, म्हणजे किती खोटारडी व्यवस्था ही. आणि आपण ह्या अफवांना, अभयांना बळी पडलो. परंतु एक झुंजारबाई जन्माला आली तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये <laughs> आणि आपल्या हातात लेखणी आली. आपण लिहू लागलो, वाचू लागलो, आपण सगळं धुडकावून दिलं, सगळं लाथाडून दिलं, बाहेर पडलो, आपली ओळख निर्माण करू लागलो, आपली स्वतंत्रता आयडेंटि आयडेंटिटी निर्माण केली आपण. मैं कुछ हूँ हे आपल्याला कळायला लागलं. मैं भी कुछ हूँ, माझे काहीतरी अस्तित्व आहे. हम्म? म्हणजे माझ्या नावाने, तुझ्या नावाने तर मला वर्षानुवर्ष ओळखलं जातं रे. आता मी एवढी सक्षम झाले की माझ्या नावाने मी तुला ओळखलं जाऊ शकतं, अमुक अमुकचा नवरा म्हणून. इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो आहे. असो, तर तीन जानेवारी अठराशे एकतीस साताऱ्याच्या खंडोजी पाटलाच्या घरी नायगावी एक गोरी पान तरतरीत सुंदर नक्षत्रासारखी पोर जन्माला आली. तिचं नाव ठेवलं सावित्री. असा आनंद झाला माय खंडोजी पाटलाला, गावभर साखर वाटली खंडोजी पाटलाने. म्हणजे मला कधी कधी सुजाताताई प्रश्न पडतो, आपण प्रगत आहोत की ते प्रगत होते? आताही स्त्रीभ्रूण हत्या होतात, पोरींचं सग किती दर हजारी प्रमाण कमी झालेलं आहे, मुलांना विवाहासाठी मुली मिळत नाहीये, मुलींवर अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, शोषण वाढलेलं आहे खूप. आणि त्यावेळी अठराशे एकतीस ची गोष्ट करते, आज आहे दोन हजार पंचवीस आणि अठराशे एकतीस मध्ये पोर जन्माला आली घरात म्हणून खंडोजी पाटलांना आनंदानं साखर वाढली गावभर आणि फार लाडाकोडात तिला वाढवलं. इतकं लाडाकोडात वाढवलं, ती जे मागेल ते हजर असायचं. पण झाली काय गंमत पुढे, तर सात आठ वर्षाची असेल ती. आमराईत गेली खेळत खेळत. आमराईत खेळता खेळता एका झाडाकडे तिचं लक्ष गेलं. बाकीची मुलं खेळत होती. त्या आमराईच्या झाडा त्या आमराईत गेल्यानंतर त्या आंब्याच्या झाडाकडे पाहिलं तर तिथे एक घरटं होतं. आणि त्या घरट्यात तिने टाचा उंचावून पाहिलं जरा, तर त्यात पांढरी शुभ्र अंडी होती पक्ष्यांची. आणि तिला फार गंमत वाटली. ती एकटक त्या अंड्यांकडे पाहू लागली आणि जवळच लक्ष गेलं तर त्या घरट्याच्या शेजारी एक काळा कभिन्न विषारी नाग फणा उभारून ती अंडी खाण्याच्या बेतात. तिच्या तळपायची आग गेली मस्तकात. अरे, हा अंडी खाणार म्हणजे काय? त्या गरीब पक्ष्यांवर अन्याय. सात आठ वर्षाची पोर. तिनं काही एक विचार केला नाही. सगळ्या पोरांना गपचूप सांगितलं, बघ तिथे नाग आहे म्हणून. पोरं जाम घाबरली, पोरं जाम घाबरली, धूम ठोकली गावाकडं त्यांनी. पोरगी एकटी उभी राहिली. साऊ साऊ एकटी उभी राहिली. परकराचा ओचा खोचला. जवळच एक अनुकुचीदार दगड होता, तो उचलला, नेम धरला, त्या नागाला मारून फेकला. नाग चवतळला. नाग तिच्या दिशेने सळसळ सळसळ करत खाली आला, तिच्या पायाजवळ आला, तिला चावणार तितक्यात जवळच एक लाकडाचा दांडा पडला होता, तो तिनं उचलला आणि दान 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 त्याच्यावर वार करू लागली. आणि त्याला धमक्या काय देत होती माहितीये? करशील परत असं, खाशील गरीब पक्ष्यांची अंडी. तिला कळतच नव्हतं तो केव्हाच गतप्राण होऊन पडलाय. ती आपली दान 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 वार करते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय झाले, सगळी गजबज गजबज गजबज. तिला तर त्या तो कैफ होता, त्या तिला तर काही समजलं नाही.